नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक डेझर्टचा प्रकार करणार आहोत, तो कॅरॅमल पुडिंग. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य असं आहे: अर्धा लिटर दूध, 3 अंडी, 3 ब्रेडचे स्लाइस, ते पण त्याच्या कडा काढून, आणि त्याच्यासाठी साधारणपणे पाव वाटी मला साखर लागली. ते गोड तुम्ही तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर करू शकता, पण आपण त्याच्यासाठी खाली कॅरमल करणार आहोत आणि ते पण मिक्स होतं गोडामध्ये, म्हणून पाऊण वाटी साखर. तर प्रथम आता आपण ते दूध तापत ठेवणार आहोत. दूध गरम करून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये आपण ते 3 ब्रेडच्या स्लाइस घालणार आहोत. त्या ब्रेडच्या स्लाइसचा कडा काढून घ्यायचे आहेत आणि साखर घातली. हे गरम दुधामध्ये ते ब्रेडच्या स्लाइस टाकल्यामुळे ना त्याच्यामध्ये तो ब्रेड पूर्ण असा भिजला जातो. आणि आता हे दूध आपलं पूर्ण गार करून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये अंड टाकायचं आहे. गरम असताना कधी पण अंड टाकायचं नाही त्याच्यात. हा आता ब्रेड बघा, त्या दूध गरम दुधात टाकल्यामुळे तो आता बऱ्यापैकी मोडला गेलाय. आता मग आपलं दूध गार झालंय, त्याच्यामध्ये आपण 3 अंडी फोडून टाकली आणि हा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. साधारणपणे मला व्हॅनिला इसेन्सचे 12 थेंब मी टाकलेले आहेत. तो कशासाठी, तर त्याचा अंड्याचा वास येऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकतोय. आणि मग नंतर हे असं व्यवस्थित ते सगळं एकत्र करून घ्यायचं. ब्रेड पण मोडला जातो अशामुळे आणखीन उरलेला तो.
हे पुडिंग उकडताना तुम्हाला जर आवडत असेल तर वरतून तुम्ही केशर घालू शकता, काही ड्रायफ्रुट्स घालू शकता, पण ते मी घातलेले नाहीत. आता आपण ना पहिले कॅरॅमल करून घेणार आहोत. आता मी त्या डब्यामध्ये ते उकडायला ठेवणार आहे, ज्याच्यात तुम्ही उकडायला ठेवणार असाल त्याच्यामध्ये 4 चमचे, 4 टेबलस्पून साखर घालायची. आणि गॅस चालू करून त्याच्यावर गॅसवर तो डबा ठेवायचा की मग आपली साखर विरघळायला लागते. जास्त पण काळा करून द्यायचं नाही कॅरमल. असं चिमट्यानी मग साखर विरघळायला लागल्यावर चिमट्यानी तुम्ही सगळं हलवून सगळीकडे ते पसरवून द्यायचं आहे त्या डब्यामध्ये. पूर्ण साखर विरघळवून ती थोडी ब्राऊन होऊन द्यायची. आणि तुम्हाला कॅरमल कमी वाटलं तर थोडी एखाद चमचा अजून तुम्ही साखर घालून ती विरघळवून देऊ शकता. हे बघा, एवढा कलर व्हायला पाहिजे कॅरमलचा. आणि ते आता आपण जे कॅरमल केलंय त्या डब्यात ते पूर्ण थंड होऊन द्यायचं. आणि मगच आपलं हे जे दुधाचं आपण ते मिश्रण केलंय, दूध, अंडी आणि ब्रेड हे सगळं जे मिक्स केलंय ते नंतर त्याच्यात ओतायचं. कारण तुम्ही जर ते कॅरमल केल्या केल्या त्याच्यामध्ये ओतलं तर त्याचा रंग सगळा वरती येणार आणि खालती मग कमी राहतं. आणि आता आपण ते उकडायला ठेवून द्यायचं आहे. आपल्याकडे जे इडलीचं किंवा असं वड्या आपण आळू वड्यांचं उकडायला ठेवतो त्या ह्याच्यात उकडायला ठेवायचं. आणि त्या डब्याचं झाकण पण ना पूर्ण लावायचं नाही, थोडं उघडं ठेवायचं. साधारण हे उकडायला अर्धा तास लागतो.
अर्ध्या तासानंतर आपण आता उघडून बघू आणि त्याच्यामध्ये सुरी किंवा काही तुमच्याकडे टोकेदार असेल तरी घालून बघायचं. सुरीला जर तुम्हाला तुमच्या ते दूध लागलं नाही तर समजायचं तुमचं पुडिंग तयार झालंय. आता ते मध्ये पाणी असतं ते सुरीला लागतं आणि मग ते काढून घ्यायचं त्याच्यातून आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मगच तुम्ही त्या एक डिशमध्ये वगैरे पाहिजे तर उलटं करून घेऊ शकता, पण पूर्ण थंड झाल्याशिवाय ते निघत नाही. हे बघा कसं निघालंय ते. तुम्ही पण आता हे करून बघा आणि तुम्हाला जर माझी ही डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.